इयत्ता तिसरी, धडा एकतीसावा, आमची सहल. आमची सहल मधुबन बागेत गेली होती. बाग सुंदर आणि मोठी होती. बागेत विविध फुलाफळांची झाडे होती. झाडांवर पक्षी होते. सगळीकडे सुंदर हिरवळ होती. बागेत पाण्याचा हौद होता. हौदात कारंजे होते. घसरगुंडी, झोपाळा, सीसॉ होते. सगळे खूप खेळले. खूप मजा आली. बागेत सुंदर सुंदर फुले फुलली होती. फुलांभोवती रंगीबेरंगी फुलपाखरे फिरत होती. मला एक फूल खूप आवडले. ते फूल तोडावेसे वाटले. मी फुलाजवळ गेलो. फुलाला हात लावला. पण लगेच मला आठवले, बागेत शिरताना बाईंनी सूचना दिली होती, बागेत सगळीकडे फिरा, गमतीजमती पहा, सुंदर पाने फुले पहा, मजा करा, खूप खेळा, पण कशाला हात लावू नका, पाने फुले तोडू नका, ती बागेची शोभा आहे. मी लगेच हात मागे घेतला. फुलांकडे पाहिले. झाडांवर फुले डोलत होती. सगळी मुले आनंदाने नाचत होती.